नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा झटपट होणारा आणि कमीत कमी साहित्यात होणारा मसाला चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चहा बनवण्यासाठी इथे मी एका गॅसवर पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. सर्वात आधी साधारण एक कप इतकं मी पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घेत आहे. आपल्याला दोन कप चहा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी एक कप पाणी मी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपण उकळी येऊन देऊयात. तर आपलं पाणी जे आहे ते उकळत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची जी तयारी आहे ती करून घेऊयात. तर इथे मी एक छोटा खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आलं टाकणार आहोत. तर आल्याचा साधारण एवढा तुकडा मी घेत आहे. आपल्या हे दोन कप चहासाठी आपण एवढा तुकडा घेतोय, तो ह्याच्यात घालते. आणि त्यासोबतच इथे मी वेलची घेतलेली आहे, त्यातले दोन किंवा तीन वेलचीच आपल्याला वापरायच्या आहेत, त्यासुद्धा मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आता हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, एकदम बारीक करण्याची गरज नाही, ओबडधोबड जरी ठेचून घेतलं ना तरी चालेल. तर इथे हे आपलं ठेचून झालेलं आहे, तर मी काढून घेते. हे बघा, असं जाडसरच ठेचून घेतलेलं आहे. तर इथे पाणी जे आहे ते आपलं उकळलेलं आहे आणि आपण आलं आणि वेलची जी ठेचून घेतली होती ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण इतकंच ह्याच्यामध्ये वापरणार आहोत, इतर कोणतेही मसाले जे आहेत ते आपण ह्याच्यात घालणार नाही. तरीही चहाची चव जी आहे ना ती अगदी मसाल्या चहासारखी जबरदस्त लागते. तुम्ही जर केला नसेल ना तर कधी करून पहा, खूप छान लागतो असा हा चहा. आता ह्यातच आपण घालणार आहोत चहा पावडर. तर साधारण आपण दोन कप चहा बनवतोय ना, तर इथे दोन टीस्पून इतका आपण चहा पावडर घालायची आहे. आता ह्यातच आपण साखरसुद्धा घालूयात. तर साखर साधारण हे तीन चमचे इतकी साखर जी आहे ती मी घालत आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी गोड जास्त गोड तुम्ही करू शकता. आता आपण ह्याला एक मस्तपैकी तीन ते चार मिनटं उकळून घेऊयात. म्हणजे काय होईल, आपण जे आलं वेलची जी टाकलेली आहे ना त्याचा पूर्ण फ्लेवर ह्या चहामध्ये उतरेल आणि चहा पावडरही छान शिजेल. आपण एक तीन चार मिनटं आपण ह्याला उकळून घेऊयात. तर इथे आपला चहा जो आहे तो चांगला आपण उकळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे दूध. तर एक कप इतकं दूध जे आहे ते ह्याच्यामध्ये मी ओतलेलं आहे. म्हणजे एक कप पाणी आणि एक कप दूध हे प्रमाण जे आहे ते मी इथे वापरलेलं आहे. आता दूध ओतल्यानंतर आपल्याला चहा जो आहे तो जास्त उकळून घ्यायचा नाही, फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला हा चहा उकळून घ्यायचा आहे. आणि मग चहा उकळला की आपण मस्तपैकी गाळून सर्व करूयात. तर इथे आपला चहा जो आहे तो उकळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गाळून घेऊयात.
तर आपला चहा जो आहे तो बनवून तयार आहे आणि हा चहा जो आहे ना मस्त झटपट होतो, अगदी मसालेदार लागतो. आणि हा चहा तुम्ही मस्त असा पार्ले बिस्किटासोबत किंवा मग टोस्टसोबत जबरदस्त लागतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून पहा व बनवल्यावर कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.